नमस्कार. प्रथमतः या ठिकाणी जुन्नर तालुक्यातील या बिबट प्रकरणाच्या बाबतीमध्ये या तालुक्याचे लोकप्रिय माजी आमदार शरददादा सोनवणे यांनी आमरण उपोषण या ठिकाणी सुरू केलेलं आहे. ते सुरू करत असताना खऱ्या अर्थानं या भागातल्या नागरिकांच्या असणाऱ्या दृष्टिकोनातून, त्याचप्रमाणे मेंढपाळ यांच्यासुद्धा आर्थिक दृष्टिकोनातून त्या ठिकाणी बिबट हल्ला जो होतो त्या बाबतीमध्ये मनुष्यहानी झालेली आहे आणि त्या दृष्टिकोनातून यांनी जे आमरण उपोषण केले त्याला पाठिंबा देण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. खरं पाहिलं तर राज्य शासनाने त्याची दखल घेणं गरजेचं आहे, त्वरित कारवाई झाली पाहिजे आणि केंद्र शासनाकडे तसा प्रस्ताव पाठवून त्याच्यामध्ये सुद्धा जे काही नियम आहेत ते नियम त्याच्यामध्ये हे करून या बिबट हल्ल्याच्या प्रकरणामध्ये जे पाहिलं आहे तर अत्यंत ही घटना अत्यंत द्वेषदायक आहे आणि खऱ्या अर्थानं मनुष्यहानी ज्याप्रमाणे होते त्या माध्यमातून ती वाचली पाहिजे. त्या दृष्टिकोनातून शरददादा सोनवणे यांनी या ठिकाणी आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. त्याला आम्ही सर्व या भागातल्या नागरिकांनी मोठ्या प्रमाणात त्यांना साथ दिलेली आहे. पण त्याच माध्यमातून या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय अजितदादा असतील, या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदे असतील किंवा उपमुख्यमंत्री देवेंद्रभाई फडणवीस असतील, यांनी याच्यामध्ये प्रामुख्याने लक्ष देऊन एक हा निर्णय त्या ठिकाणी त्वरित घ्यावा आणि नागरिकांच्या असणाऱ्या जीविताला धोका तो त्वरित थांबण्याची गरज आहे. आणि मेंढपाळांचं जे होणारं जे काही शंभर शंभर मेंढ्या जर रोज त्या ठिकाणी पडत असेल तर त्या लोकांना सुद्धा त्या ठिकाणी ज्या त्यांचा असणारा जो स्वतःचा आयुष्याचा जो व्यवसाय आहे, पोट पाण्याचा व्यवसाय आहे, तो त्या ठिकाणी कुठेतरी एक मदत होईल अशा दृष्टिकोनातून शासनाने त्वरित लक्ष द्यावे. मी शरददादा सोनवणेंचं मनापासून आभार मानतो की खऱ्या अर्थानं हा निर्णय हा जो तुम्ही घेतलेले जे पाऊल आहे ते पाऊल या भागातल्या नागरिकांसाठी नव्हे तर जिल्ह्यातल्या अनेकांच्यासाठी त्या ठिकाणी हा प्रश्न महत्त्वाचा आहे आणि जिल्ह्याच्या बाहेर सोडवण्याचं काम त्यांनी करावं. म्हणजे एक हजार किलोमीटर त्या ठिकाणी सोडलं तर निश्चितपणे नागरिकांच्या जीविताला जो होणारा धोका आहे तो टळेल, एवढं त्या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.